रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी शाही लस्सी. आता उन्हाळा सुरू आहे, प्रत्येकाच्या घरात बघा आईस्क्रीम लस्सी हे पदार्थ झालेच पाहिजेत. आणि आता इथे आपण करतोय मस्त अशी शाही लस्सी. प्रथम मी ड्रायफ्रूट्स जे होते तुमच्याकडे ते व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. ते बऱ्यापैकी बारीक झाल्यानंतर त्यामध्ये अगदी फ्रेश दही वापरायचं, जेणेकरून साखरेची जास्त गरज वाटणार नाही. ते दही टाकलं आणि नंतर त्यामध्ये मी लाल मीठ टाकलेलं आहे आणि जराशा माझ्याकडे सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या होत्या ते देखील टाकून घेतलेल्या आहेत. हे आहे आपलं रोज सिरप. रोज सिरप चवीला अगदी गोड असतं, त्यामुळे ना साखरेची बिलकुलही गरज भासत नाही. अगदी फ्रेश दही असेल ना तर रोज सिरप टाकलं ना तर बिलकुलही साखर टाकायची नाही. अगदी चाकून तुम्ही बघा आणि नंतर हवी असेल तर साखर टाकून घ्यायची. ते बघा व्यवस्थित असं बारीक करून घेतलेले आहे. त्याच्यासोबत गुलाबाच्या ज्या आपण पाकळ्या टाकल्या होत्या ते देखील व्यवस्थित अशा बारीक झालेल्या आहेत. आता हे अगदी ताजं फ्रेश दही असल्यामुळे हे फ्रीजमध्ये मी बिलकुलही ठेवलेलं नव्हतं, त्यामुळे ते थंड नाही आहे, म्हणून इथे मी आईसचा वापर करत आहे. इथे मी जरासं एक 2 ते 3 चमचे आईस क्यूब टाकून घेत आहे. जर दही तुमचा थंड असेल तर बिलकुलही बर्फाची गरज वाटणार नाही. आता ते त्याच्यावरून जरासे मी ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले होते ते टाकून घेतले. दिसायलाही अप्रतिम आहे, अगदी साधी सोपी आहे. इथे मी ज्या आपल्या गुलाबाच्या पाकळ्या असतात त्या साठवून व्यवस्थित अशा वाळवून मी काचेच्या बरणीमध्ये बघा साठवून ठेवलेल्या आहेत. त्या देखील वरून थोड्याशा डेकोरेट करण्यासाठी टाकलेल्या आहेत आणि मस्त अशी आपली शाही लस्सी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.